हाय नमस्कार आमच्या भावांना आणि बहिणींना. झालं का नाही जेवण? हो का तुमच्या पूनम ताईचं तर जेवण नाही झालं, आता जेवण करायचंय. आणि ह्यांचं काय चाललंय सगळ्यांचं, तुमचं दाजी बसल्या दूध गरम करत आणि मी काय केलंय आताच अंड्याचं कालवण, परत दूध आता तुमच्या दाजींनी गरम केलं, आता गरम गरम दूध खाणार तुमचं दाजी. आणि शिवण्यात बसली नारळाला काय करत काय करत बसली नारळाचं नारळ पाणी पिली शिवण्या, अपूर्वा पिलू. हे काय म्हणलं अंड्याचं कालवण खायचं, कॅलेंडर बघावं नाही तर अजून काय लय बेकारी होईल आपली, <laughs> बेकारी हॉटेल व आपली.
मम्मी
म्हणून आता दाजी आज गरम गरम तुमचं कसलं दूध खाणार आहे तर तुम्हाला दाखवते आम्ही. आता बाजरीच्या भाकरी ही मी केली अंड्याचं कालवण. आता पिलूचं आणत जेवायला, मी तर लय दमल्यावर झाली आज दिवसभर. काय सांगायचं तुम्हाला, हाय ती बरं हाय. आणि बाहेरच्या चार आया बाया बी येतात ना, जंपराचं बघावं लागतंय तुमच्या पूनम ताईला. आता जेवाय वाजले ते बघा साडे नऊ पावणे दहा वाजले ते.
काय
तुमचं दाजी बी दमून आले ते.
थांब आता जेवण करायचं आणि मग काढायचं.
आता दूध दाखवते तुम्हाला, आपल्या मंजीचं दूध आहे हो का, गरम गरम दूध,
चला भावांना बहिणींना आज
गरम गरम दूध कस काय. आता पिलू चल पप्पाला भाकरी दे गा अपूर्वा, टोपला इकडे.
मस्तपैकी दूध आणि बाजरीची भाकर आज दाजी खाणार. चला मस्तपैकी दाजी ना बाजरीची भाकर आणि दूध खाणार.
हो का कडक भाकर केली मी तुमच्यासाठी दुधात खायला तुम्हाला. हो का बाजरीची.
आणि ताटल्या
हो का
ताटल्या ताटली शिवण्याला खायचं काय दूध?
शिवन्या जेवाय चल, पिया अगं चल ना. आता संध्याकाळी सगळी संगच आहे तर बरं का भावांना बहिणीनं जेवायला. ते काय होतंय
दे तुला घे.
संध्याकाळची म्हणजे पाच वाजता घरी येते तर संध्याकाळच आपलं सहकुटुंब जेवायला बसणार. तर ती व्हिडिओ तुम्हाला मी आता संध्याकाळचा सहकुटुंबाचा आपला येणार जेवणाचा, संध्याकाळी जेवाय बसल्याच्या नंतर. आणि दिवसाचा व्हिडिओ म्हणजे जेवणाचा आपला जे येणार ना तुम्हाला, तो तुमचा दाजी पूनमताई जेवाय बसलेलीच असणार आहे. आता आता सगळी येणार आहे. पिलू चल केली.
चला भावांना बहिणी या सगळ्यांनी जेवण कराय.
हा सगळ्यांनी जेवायला या भावांना बहिणींना. मस्त पैकी हो जंपराचं पिसकुरी काढून टाकलं काय ना, हो हाय का इथं ठेवलेलं मी. चला आता अंड्याचं कालवण केलंय मस्त पैकी मी. आता अंड्याचं कालवण कसं केलंय तुम्हाला दाखवते मी.
घरात एक जागा पुरा नाही कुठं ठेवायला काय, एवढा अगाय आहे, एवढा राडा रपाटा झालाय. काय सोपा राडा रपाटा आहे होय. नको नको झालं. आता मला धरू कशाने मी?
सांडस असं नाही, सांडस ही काय इथे अपूर्वा दिली
नाही, ती सांडशी ना पडायचं भे वाटतं बाई.
टक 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 त्या फडक्याने धर.
अंड्याचं कालवण केलंय मी चणचणीत झणझणीत. ए पिया, अगं चल ना, तुला कवाची काय माणूस हा का मारतो का? आता मस्त पैकी आहे. भाकरी काढून घे आपल्याला एका साईडला ह्याच्यात. ती कसं आहे, तुमच्या दाजींच्या गळ्यात माळ असल्यामुळं अवघड होतं. पाणी घे शिवण्या. तर हो का अंड्याचं कालवण <coughs> कसं काय केलंय मी, आमलेट करून केलंय पाताळ कालवण. मी चुरून खाणार, आमचा आबा करायचा असं माझं वडील. आठवण आली मला आबाची आमच्या. तुमचं दूध घ्यावं महाग तुम्ही. ए पप्पाला दे ग ते दूध.
ते अपूर्वा घेईन तुला घ्यायची.
घ्यायची
तू अंड नाही खाणार होय का?
नाही.
घे ना तुला दूध का ताटल्या नाही एकदा.
पप्पा मला दूध पाहिजे. जल.
चला भावांना बहिणींना, मस्त पैकी अंड्याचं कालवण आहे खायला. हो का घेतलंय आता मी पण. तर कसं वाटतंय अंड्याचं कालवण नक्की सांगा.
चणचणीत जणजणीत आहे का नाही?
हा भाकरी घेतली का तुम्ही? तुम्ही खा, ते त्यांना दे ग भाकर.
शेवण्या अजून घ्या तुम्हाला दूध.
तुम्ही चालू करा जेवायला.
मम्मी तिकडलं एक भांड दे.
हो का अंड्याचं कालवण मी असं केलंय. कशाला वांडत यातच घे
शिवण्या दे इकडं.
शंभर भांडी. हो का असं केलंय मी अंड्याचं कालवण, येड वाकडं आपलं.
आता तर दाजी चोरणार आता काला बाजरीच्या भाकरीचा.
हम्म, एक नंबर अंड्याचं कालवण लागतंय. जेवा या सगळ्यांनी.
आता असा काला करून वडायचा कना कना कना.
तुमच्या दाजींचा काला बघा.
मस्त एकच नंबर.
दाजी दमून गेल्या तुमचा आज लय फिरून इकला सगळा भाजीपाला दाजींनी तुमच्या.
सकाळी आपण बारा वाजेपर्यंत बसलो तिथं गावात विकायला. परत मग तीन वाजता विकायला गेलो आपण बाहेर.
कसं काय वाटतंय भावांना बहिणींना बघा कालवण आपलं अंड्याचं.
शिवण्या कसं काय काला लागतोय दुधाचा?
भारी लागतंय.
आम्ही बी काला चुरणार, आम्ही बी चुरणार.
हा
चला जेवायला. आज आमच्या बहिणींनी काय काय बेत बनवला, चणचणीत झणझणीत. मग आपला कसं काय वाटतंय?
मस्त बाई दुधाचा काला.
एकच नंबर बनवलं मस्त बाई, चणचणी झणझणी.
पाटा उठायची सवय मोडली होती.
तो आम्ही बी काय करतो एवढ्या ह्याच्यात, खाऊन पिऊन जाऊन तिकडे बसतोय. आता इकडे येत नाही ना आपण जास्त करून, तो आम्ही तिकडेच राहतोय.
शिवण्या झाला काय
पाणी. कसं काय वाटतं भावानं बहिणीनं बेत? आणि आज आमच्या बहिणींनी काय काय बनवला बेत जेवणाचा? हम्म आता रोज अंडी मटण खायला चालू करायचं तुमच्या पूनम ताईला. आहार बदल. पण काय होतंय, व्हायनाच.
म्हणती पण व्हाय ना.
हा म्हणती पण व्हायना. डॉक्टरने तर सांगितलंय पुरेपूर.
खा बसले कोपऱ्यात जाऊन. हम्म
हा पोरा, तू का नाही खात अंड?
नको.
का रे,
आता झालं.
आवडत नाही का?
आवडत की.
झालं आमचं
हा
मस्तपैकी जेवण झालं आमचं बी.
चांगला काला चोरलाय तो अभि.
मग आप- पिल्लू देऊ का देऊ का कालवण?
सगळ्यात भारी दूध म्हणजे शिळीचं, एक नंबर चणचणीत झणझणीत.
हम्म. दूध मस्त वाटतं चणचणीत झणझणीत.
हा, आणि तो एक डायलॉग झाला.
अपूर्वा, डेऱ्यातलं गार पाणी घेऊन ये जा, तांबे घेऊन जा. गार पाणी डेऱ्यात मस्त पैकी आहे. नवीन घरात मानलाय ना डेरा. लोखंडी तव्यात केलं कालवण मस्त लागलं.
कोणी कोणी खाल्लंय असं कालवण नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. चला मग भावांना बहिणींना, कसं काय वाटलं आजचा बेत नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, मस्त खा, स्वस्त राहा. चला बाय बाय, गुड नाईट.
Bye.